तर मंडळी, वाटाण्याचा सीझन संपत आलेला आहे आणि आता आपण ताज्या वाटाण्यापासून एकदम छान असे पराठे करणार आहोत. तर मंडळी नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत ताजे आणि हिरवेगार अशा मटारची पराठे. तर इथे मी मटर बॉईल करून घेतलेले आहेत, बटाटा देखील बॉईल करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, आमचूर पावडर, नंतर ध जिरे पावडर, लसूण, तूप, लाल तिखट आणि हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला एक हिरव्या मिरचीचे वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर वाटण तयार करताना असताना हिरवी मिरची, लसूण ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपली पेस्ट देखील तयार करून झालेली आहे. ते आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि बटाटा आता आपण जो बॉईल करून घेतलेला होता तो आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही कद्दूकस करून घेतला तरी देखील चालेल. आणि वाटाणे आपण बॉईल करून घेतलेले आहेत ते तुम्ही थोडेसे म्हणजे असे दाबून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते क्रश होतात आणि मऊ होतात आणि आपण ते बटाट्यामध्येच मिक्स करणार आहोत. तर आता इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिमटभर जिरे आणि आपण जे हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं वाटण केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे वाटाणा आणि बटाटा मॅश केलेलं होतं ते देखील याच्यामध्ये ॲड करायचं आहे. वाटाणा जास्त मॅश करायचा नाही, आपण बॉईल करून घेतलेला आहे. आपण मटरचे वाटाण्याचे जे पराठे करणार आहोत त्याच्यामध्ये वाटाणा आपणाला छान असा दाताखाली आला पाहिजे असा ठेवायचा आहे, त्यामुळे तो जास्त मॅश करून घ्यायचा नाही. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरे पावडर आणि हळद टाकून घेतलेले आहे आणि ते थोडंसं मॅश करून घेतलेलं आहे, जेणेकरून जर वाटाणा थोडासा जास्त मोठा राहिला, अखंड राहिला तर तो पराठा फुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडेसे अजून थोडेसे मी मॅश करून घेतलेले आहे. इथं आता मी गव्हाचे पीठ मळून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून गव्हाची कणिक मळून घेतलेली आहे. आणि आता आपण त्याचे छान असे गोळे तयार करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपणाला आपण जे मटर आणि बटाट्याचे स्टफिंग केलेलं आहे ते भरणार आहोत. तर याच्यामध्ये स्टफिंगमध्ये आपण जे सारण तयार केलेलं आहे वाटाणा आणि बटाट्याचे, त्याच्यामध्ये फ्राय करत असतानाच आपणाला आमचूर पावडर ॲड करायचे नाही.
आता त्या सारणावर
तर आपण आमचूर पावडर जेव्हा आपण गॅस बंद करून कढई खाली घेतल्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर आमचूर पावडर याच्यामध्ये ॲड करायचे आहे. गरम ह्याच्यामध्ये आमचूर पावडर ॲड केली तर ते थोडेसे कडवट लागण्याची शक्यता असते. आणि आता आपला इथे गोळा देखील तयार करून झालेला आहे आणि एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला ही मटरची रेसिपी कशी वाटते पराठ्याची ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि आवडला असेल तर शेअर करा. तर मंडळी, असेच अनेक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या क चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
मिरची.
इथे हा एक सुद्धा नाही ना.